भाजपचा अंतर्गत कलह वाढला. या नेत्याने भाजपला धू धू धुतले. पृथ्वीराज देशमुख यांच्या वक्तव्याने भाजप अंतर्गत असंतोष उफाळला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीत प्रामाणिक काम करायचे आणि निवडून आल्यावर इतर पक्षांनी मदत केली म्हणत त्यांच्यासोबत कार्यक्रम करायचे, हे म्हणजे शिजवायचे आम्ही आणि वाढायचं दुसऱ्याच्या ताटात, अशी जहरी टीका भाजपचे नेते पृथ्वीराज देशमुख यांनी पलूस येथे खासदार संजय काका पाटील यांच्यावर केली. त्यामुळे भाजपमधील अंतर्गत खदखद बाहेर आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पलूस कडेगाव मतदारसंघातील बूथ प्रमुख संमेलनात पृथ्वीराज बाबा देशमुख काय बोलत होते ते पहा.
सुतार, पलूस शहरचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष विजय पाटील, रोहित नाना, उपस्थित सर्व. खरं तर ताकाला जाऊन मोघाला दडवायची गरज नाही. ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या इथं पूर्ण करतो. वरवरचं भाषण करायला मला काय आवडत नाही. माझी विनंती एक आहे की भारतीय जनता पार्टीनं आम्ही अध्यक्ष असताना, भारतीय जनता संग्राम जिल्हा परिषद अध्यक्ष असताना पक्षाच्या कामात आम्ही कुठे कमी पडले? पक्षाचं काम ताकदीने केलं, परंतु पक्षाकडून प्रसाद काय मिळाला तर ही जागा शिवसेनेला दिली आणि आम्हाला थांबावं लागलं. शिवसेनेला 6,000 मतं पडली, आमचे कार्यकर्ते बाहेर पडले नाही आणि 20,000 मतं लोकांना पडली आणि समोरचा उमेदवार 80-90 हजार मतांना लाख मतांना निवडून आला. म्हणजे ही संघटना उभा करायची, चालवायची, सगळं शिजवायचं आणि ज्यावेळेला वाढून घ्यायला त्यावेळेला दुसऱ्याच्या ताटात ओतायचं. हे किती दिवस चालणार? मोदींच्याकडे बघून, देवेंद्र भाऊकडे बघून, चंद्रकांत दादाकडे बघून, तुमच्याकडे बघून आम्ही पक्षाचं काम करतोय. आमच्या लेवलवर आमची संघटना आम्ही ठेवलेली आहे. एवढा खटाटोप केला, एवढं सगळं उभारणी केली आणि धाडदिशी वरच्या लेवलवर भानगडी झाल्या आणि तो मतदारसंघ तुम्ही सोडून दिला. माझं म्हणणं असं आहे की अशा पद्धतीनं जर आपण पुढे चाललो, लोकसभेला सुद्धा मी सुद्धा मानलं, पण आम्हाला बोलवून सांगायला पाहिजे की तुम्हाला तिकीट आम्ही देणार नाही या या कारणास्तव. आम्हाला काय अडचण होती, पक्षावर आज आमचा राग, परंतु विश्वासात घेऊन जर तुम्ही काम नाही केलं तर काँग्रेसची अवस्था आज अशी आहे तशी आपली व्हायला वेळ आला. ही वैयक्तिक लेवलवर संघटना उभा केली, पक्ष पक्ष लेवलवर आम्ही पक्ष म्हणून काम करतो आणि पक्षानं जर अशा पद्धतीनं आमच्या पदरात मार घातलं तर आमची दीपक बाबा या या ठिकाणी दीपक बाबा उपस्थित.
या डॉक्टर या. तर आमची विनंती एक आहे की ही संघटना फार संघर्षात उभा राहील. ही संघटना उभा करत असताना भाऊ पालकमंत्री 20 वर्ष माझ्याबरोबर होता. आम्ही सगळे ताकदीत आहे. पालकमंत्री विरोध असताना 7 पैकी 6 जिल्हा परिषद सदस्य या मतदारसंघात निवडून आले. निशिकांत दादा तुम्ही म्हणला पक्षाने तुम्हाला ताकद दिल्या, जिल्हा परिषद आदेश केला, आम्ही मान्य करतो, परंतु पक्षाला आम्ही काही कमी दिली नाही. 7 पैकी 6 जागा दिल्या तिथे. दोन्ही पंचायत समिती दिली, पलूस आणि कडेगाव दोन्ही पंचायत समिती या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये संघर्ष आहे त्या संघर्षाच्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे असे रिझल्ट लागत असतील तर तुम्ही त्या कार्यकर्त्याच्या मागे भक्कमपणा उभा. आमचा देवेंद्र भाऊंनी सांगतील ती कामं केली, खाडे साहेबांनी सांगतील कामाबद्दल तुमच्यावर आमचं ऑब्जेक्शन नाही, परंतु ऑब्जेक्शन एका गोष्टीवर आहे की संघटना आम्ही कशी टिकवायची. आज 5 वर्ष झाली लोकसभेचं इलेक्शन. भाऊ लोकसभेला आम्ही तन मन धनानं लोकसभेला भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला. 11,000 मतांना हा मतदारसंघ कमी पडला आणि खासदारांनी सांगायचं आम्हाला दुसऱ्या पक्षाची मतं पडले की तुमची मतं नाही, त्याला काय अर्थ आहे? म्हणजे उद्या आम्ही मतं द्यायची आणि तुम्ही म्हणाले भारतीय जनता पार्टीची मतं नाही, दुसऱ्या पक्षाची मतं आहे, असं जर असणार असेल तर त्याला काय अर्थ नाही. आणि आम्ही काय करायचं? ही माणसं जी आहेत हे आज सुद्धा म्हणतात आपण काम करून करायचं. आम्ही सगळ्या गोष्टी सांगतोय, मोदींच्याकडे बघून आपल्याला काम करायचं, देवेंद्र भाऊकडे बघून काम करायचं, दादाकडे बघून काम करायचं, परंतु आम्ही कितीही काम केलं तर तुमचं शेपूट वाकडा असणार. मग हे काय आम्ही समजू शकतो, हा कार्यकर्ता समजू शकत नाही. कार्यकर्त्याच्या मनात काय नाही. 5 वर्षामध्ये एक खासदारचा कार्यक्रम जर ह्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा झाला असेल तर मी घरात बसतो. जे कार्यक्रम झाले ते वेगळ्या पक्षाच्या लोकांच्या बरोबर झाले. आणि आज तुम्हाला भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आठवतोय, वॉरियर आठवतोय, कार्यकर्ता आठवतोय. आणि 5 वर्ष तुम्ही गेला होता. आणि हे गंभीर प्रकरण आहे. त्याच्यामध्ये एकदा ऐकतो, दोनदा ऐकतो, मागच्या वेळेला सुद्धा आम्ही सगळ्यांना मुरड घालून खाडेभाऊ तुम्ही होता, मुंबईत बैठक झाली, त्यात आम्ही कुठे कमी पडलो का? ताकदीने आम्ही लढलो, ताकदीने पार्टीचं काम केलं. आणि निवडून आल्यानंतर जर तुम्ही अशा पद्धतीने करणार असाल तर मग आम्हाला या गोष्टीचा तुमच्या पुढे मांडणं गरजेचं आहे. पक्ष म्हणून आम्ही काम करू, परंतु या कार्यकर्त्यांच्या मध्ये कुणामध्ये उत्साह राहिला नाही. अशा पद्धतीने जर काम करायचं असेल आजही शेखर भाऊ इतका दंगा झाला, पक्षाच्या वर आम्ही प्रशासनानं बोललेलो नाही. आजपर्यंत आम्ही काय बोललेलो नाही. ज्या विलासराव जगतापनं कमळ तिथं खडेभाऊच्या माध्यमातून उगवलं, त्या माणसाला, ज्या माणसाने पक्षाचं तिकीट घेतलं नाही, ती माणसं मागणी करतात पक्षाचं काढून टाका. अरे उद्या आम्हाला नाही करा. खडेभाऊ आहेत, जिल्ह्यातले ज्येष्ठ मंडळी आहेत, विलासरावशी बोलतील, चर्चा करतील, वाद मिटवतील, पण पक्षाचं काढायची भाषा आणि अशा पद्धतीचं जर वागणं ताटरपणाचं असेल तर मग ही अवघड सगळ्या गोष्टी. बाजूला गेलेली माणसं, दुखावलेली माणसं का दुखावली?